नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर कुठल्याही एखाद्या गुन्ह्याचा शोध जर घ्यायचा असेल आणि त्या गुन्ह्याच्या शोधार्थ मोठ्या प्रमाणावर जर प्रयत्न झाले तर गुन्हेगार कितीही सराईत असला तरी त्याच्या मुसक्या बांधल्याशिवाय पोलीस राहत नाहीत. आणि अशाच एका गुन्ह्याची उकल केज पोलिसांनी केली असल्यामुळे सर्वत्र केज पोलीस टीमचे कौतुक होत आहे. मागच्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी तालुक्यातील पिंपळगाव ते विडा दरम्यान एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. छिन्न विच्छिन्न झालेला चेहरा, ओळख पटत नव्हती. मात्र सदरील घटना माहीत झाल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी तात्काळ दाखल झाले. यामध्ये केज पोलीस ठाण्याचे PI Prashant Mahajan, त्याचबरोबर PSI Anand Shinde, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी राजू वंजारे, तसेच महादेव भैरवाळ आणि यांची टीम त्या ठिकाणी दाखल झाली आणि सूत्रे अगदी गतीने हलवली. त्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये त्या गुन्ह्याचा शोध पोलिसांनी घेतला आणि सदरील इसम हा गप्पेवाडी येथील दत्तात्रय केदार आहे असे निष्पन्न झाले, कारण त्या मयताच्या पत्नीनेही त्या पतीची ओळख पटवली. मग हा खून असा करण्यात आला होता की जणू काही अपघात आहे असा भास व्हावा. मात्र पोलिसांना सदरील घटनेचा संशय आला आणि त्या अनुषंगाने त्यांनी तपासाला गती दिली. यामध्ये 3 आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आणि हा खूनच असल्याचे निष्पन्न झाले आणि मग त्या दृष्टीने अगदी 24 तासामध्ये गुन्ह्याची उकल केली आणि आरोपी विलास उत्तम केदार, विकास मधुकर केदार आणि परमेश्वर धोंडीबा चौरे या तिघांना धाराशिव येथून केजच्या पोलिसांनी अटक केली. सदरील खून किंवा सदरील घटना ही अनैतिक संबंधामधून झाले असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेले आहे आणि त्या तिन्ही गुन्हेगारांच्या आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्यांना न्यायालयासमोर ज्यावेळेस सादर केले त्यावेळेस 7 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र सदरील ठिकाणी केलेला बनाव कशा प्रकारे पोलिसांनी अगदी तत्परतेने ओळखला आणि आरोपीच्या कशा मुसक्या आवळल्या हे याच्यावरून हेच निष्पन्न होतं की अतिशय कर्तव्यदक्ष आणि एखाद्या गुन्ह्याचा सुगावा लागण्यासाठी पोलीस कशा प्रकारे अगदी जीवाची बाजी लावतात आणि कशा प्रकारे प्रयत्न करतात हे यावरून लक्षात येतं. आणि म्हणून बनाव जरी केलेला असला तरी तो खून आहे हे निष्पन्न केज पोलिसांनी केले आणि म्हणून त्यांचा खरं तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सर्वत्र त्यांचं अभिनंदन होत आहे, कौतुक होत आहे आणि अशाच प्रकारच्या गुन्ह्याची उकल केज पोलिसांनी करावी अशी ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त होत आहे. धन्यवाद. केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे अतिशय आकर्षक दागिने या ठिकाणी मिळतात. एक वेळ अवश्य भेट द्या आणि सोने चांदीचे दागिने तर घ्याच, परंतु जिंका 1 लाखाची दुचाकी गाडी.